मंचावरील विचारपीठावर बसलेले सगळे मान्यवर आणि समोर जमलेल्या माझ्या मित्रांनो, भगिनींनो, मी गोव्यावरून इथे आलेलो आहे आणि हा माझ्यासाठी एक मोठा बहुमान आहे. फक्त माझ्यासाठी नाही, हा माझ्या भाषेचा बहुमान आहे. मी जी भाषा रिप्रेझेंट करतो, मी ज्या भाषेचं प्रतिनिधित्व करतो इथं, ती आम्हाला मोठ्या संघर्षातनं मिळालेली आहे, ती आम्ही मोठ्या संघर्षातनं प्राप्त केलेली आहे. पाचशे पंचावन्न दिवसांचं रणकंदन घडलं गोव्यात, तेव्हा कुठे कोकणीला राज्यभाषेचा दर्जा मिळाला. कोकणी घटनेच्या आठव्या परिशिष्टात गेली. आता ती तुमच्या करन्सी नोटवरती दिसते, आधी दिसत नव्हती. आणि म्हणूनच मला तिथे जे प्रस्थापितांचं संमेलन चालू आहे, तिथले जे कौतिकरावांना जी आपली मुक्ताफळ उधळली, त्याचं कसं कौतुक करू मला समजत नाही. मित्रांनो, काही लोकांना इनर्शियाचा एक विकार जडलेला असतो, म्हणजे संसार सगळं जग पुढे जातं आणि ती मागे ती माणसं तिथंच मागे अडकून राहिलेली असतात. कौतिकरावांना कदाचित माहित नसेल की भारताच्या राज्यघटनेतल्या आठव्या परिशिष्टामधली ती भाषा आहे कोकणी. कोकणी ही मराठीची बोली नाही, तिला स्वतंत्र भाषेचा दर्जा आहे आणि त्या भाषेतून सकस साहित्य निर्मिती होत आहे. ही भाषा पाच पहिली जगातली अशीच भाषा असेल जी पाच लिपीमधून लिहिली जाते. कोकणी फक्त देवनागरीमधून लिहिली जात नाही, ती रोमी, कन्नड, मल्याळम आणि फारसी ह्या चार लिप्यांनी सुद्धा लिहिली जाते. आणि कोकण ते केरळापर्यंत तुम्हाला जो कोकणी पट्टा दिसतो तिथं विपुल साहित्य निर्मिती होत असते. दरवर्षी अनेक पुस्तकं निघत असतात आणि अनेक सांस्कृतिक कार्यक्रम पण कोकणीत होत असतात. त्यांनी उल्लेख केला की कोकणी ही मराठीची बोली आहे. हा बोलीचा वाद आमच्यासाठी कधीच संपलेला आहे, इतिहास जमा झालेला आहे. परंतु जे लोक या स्वप्नरंजनात राहतात त्यांनी जरूर राहावं, पण त्यांना एकच सल्ला आहे, ते जेव्हा बोलतात की गोमंतकीयांची मातृभाषा ही मराठी आहे, फक्त महाराष्ट्रातून जे गोव्यात लोक स्थायिक झालेले आहेत ते सोडल्यास इतर कोणाच्याही कोणाही गोमंतकीयाची भाषा, व्यवहाराची भाषा मराठी नाही, ती कोकणीच आहे. याचा अर्थ गोव्याची लोक, गोव्याचा माणूस मराठीचा द्वेष करतो असा बिलकुल नाही आहे. कारण आमचा सर्वांचा जो पिंड घडला तो मराठीवरतीच घडला. मराठीविषयी आम्हाला अत्यंत आदर आहे आणि मराठीतनं जी ज्ञान साधना आम्ही केली ती कदाचित दुसऱ्या भाषेतून आम्हाला साध्य झाली नसती.
परंतु हे जेव्हा ढोले पाटलांसारखी लोक व्यक्ती जेव्हा असं वक्तव्य करतात तेव्हा मला दुसऱ्या एका गोष्टीची आठवण होते आणि ती ती म्हणजे स्टॉकहोम सिंड्रोमची, जो आपल्या देशात आपल्याला सर्रासपणे आज दिसतो. स्टॉकहोम सिंड्रोम म्हणजे काय की स्वीडनच्या राजधानी स्टॉकहोम इथे काही लुटारूंनी एक बँक लुटली आणि बँक लुटल्यावर ते काही ओलीस घेऊन गेले. ओलीस घेऊन गेल्यानंतर त्या ओलिसांना सोडवण्याचं नाटक सगळं घडलं, त्या ओलिसांना सोडवलं गेलं आणि त्याच्यानंतर ज्या लोकांनी बँक लुटली होती आणि ओलीस ठेवले होते त्यांच्यावर कायदेशीर खटला चालू झाला. अशा वेळी ज्या लोकांना ओलीस ठेवलं होतं त्या ती लोक ह्या ओलीस ठेवणाऱ्यांच्या प्रेमात पडली आणि त्यांनी तो खटला लढवायला त्यांना मदत केली. म्हणजे जो तुमची लुबाडणूक करतो, जो तुमची पिळवणूक करतो, जो तुमची छळवणूक करतो, तोच तुम्हाला प्रिय दिसू लागतो. आणि आज आपल्याला जर चित्र बघितलं आजूबाजूला, आपल्याला तेच दिसतंय. बहुजन समाजातली जी लोक आहेत, जी तरुण मंडळी आहेत, ती आज धर्मांध धर्मांध प्रवृत्तीच्या तावडीत सापडलेली आहेत, त्यांच्या इशाऱ्यावर हुकूम काम करतायत. म्हणजे ज्यांना मंदिरात गेल्यावर गेल्यावर बदडून काढलं जातं किंवा घोडीवर बसलं बसला तर मारलं जातं, अशी लोक आज अजान थांबवा आणि बाकीची राम मंदिराच्या सारख्या घोषणा करतायत. याच्यातून आपल्याला काय दिसतं? मिचेल फुको हा विचारवंत काय म्हणतं की दरवेळी दर काळात एक नॅरेटिव्ह समाजात तयार होतं, एक प्रवचन तयार होतं आणि हे जे प्रवचन तयार होतं ते अख्ख्या समाजाला आपल्या ताब्यात घेतं, आपल्या अख्ख्या समाजाला आपल्या कवेत घेतं. हे जे नॅरेटिव्ह असतं ते योग्य असलं पाहिजे किंवा खरं असलं पाहिजे असं नाही, पण सत्ताधारी वर्ग हे नॅरेटिव्ह, हा जो डिस्कोर्स असतो तो नेहमी चालू ठेवतो आणि हा डिस्कोर्स त्या सत्ताधारी वर्गासाठी फार गरजेचा असतो. म्हणून आज मित्रांनो प्रश्न पडला आहे की हे नॅरेटिव्ह तोडून सत्य सांगायची वेळ आलेली आहे. पण हे सत्य सांगायचं कुणाला? चॉम्स्की म्हणतो की हे सत्य आपण ज्या त्यांना सांगायला पाहिजे ज्याच्याकडनं आपल्याला कसल्या तरी कृतीची अपेक्षा आहे. मित्रांनो, आपण सगळे विद्रोहीचे जे लोक आहेत ते कृतिशील लोक आहेत आणि आपल्याला कृतिशील बनावंच लागणार आहे. कारण आजच्या घडीला जी प्रसार माध्यमातनं जी जो बदल घडलेला आहे, प्रसार माध्यमातून जी क्रांती आलेली आहे आणि त्यानुसार जी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवरची जी पिढी निर्माण होत आहे त्या पिढीला आळाबंद घालण्यासाठी आपल्याला फार कॉन्शियसली म्हणजे एकदम जागरूक राहून प्रयत्न करायला पाहिजे. आज फक्त कविता लिहिल्या, नाटकं लिहिली, कथा लिहिल्या आणि त्याचं सादरीकरण केलं, यावर आपला किंवा कुठलाही कलात्मक आविष्कार याच्या पुरता आपला रोल संपत नाही. आपला आपला जो रोल आहे, आपली जी भूमिका आहे ती त्याच्याही पुढची भूमिका आहे आणि ही भूमिका आपण लक्षात ठेवली पाहिजे. ही सगळी जी आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातली जी क्रांती आलेली आहे, त्या माध्यमातून जे नवीन नवीन प्रकार आलेले आहेत, नवीन नवीन प्लॅटफॉर्म्स तयार झालेले आहेत, ते आत्मसात करून त्यांच्या मार्फत आपण नवीन पिढीकडे कसं पोहोचू शकू हे आपल्याला बघावं लागेलच. माहितीचं लोकशाहीकरण झालेलं आहे, पण माहितीच्या लोकशाहीकरणामध्ये सुद्धा जी माध्यमं ज्यांच्या कंट्रोलमध्ये आहेत ते लोक आपल्यावर बिनदिक्कतपणे सत्ता गाजवत आहे, त्यांची विचारधारा आपल्यावर थोपवत आहे आणि स्टॉकहोम सिंड्रोमला बळी पडलेली आपली कितीतरी लोक त्यांच्या बाजूला जाऊन त्यांचे झेंडे खांद्यावर घेऊन नाचत आहेत. हा प्रकार जर थांबवायचा असेल तर मी म्हणेन आपल्यातल्या प्रत्येकानं आमच्या पुढच्या पिढीकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. पुढच्या पिढीला ही सगळी तंत्रज्ञानाची जी नवीन नवीन साधनं आहेत, माध्यमातली जी क्रांती घडून आलेली आहे, त्यातनं जी उत्पन्न झालेली साधनं आहेत, ती साधनं वापरून आपला विचार कसा बळकट करता येईल, त्यांचा नेरेटिव्ह कसा कट करता येईल, त्यांचा नेरेटिव्हला कसा आपण छेद देता येईल, याचा विचार आपल्याला सतत करावा लागेल. म्हणूनच हे साहित्य संमेलन किंवा ही सांस्कृतिक चळवळ इथं थांबत नाही. ही चळवळ खरी सुरू होणार आहे आपण घरी गेल्यावर. कारण चार तास पाच तास इकडं भाषणं ऐकायची किंवा दोन दिवस कार्यक्रम बघायचे आणि परत आपापल्या मार्गाला लागायचं, अशानं हे काम होणार नाही. ही चळवळ आहे, ही चळवळ खऱ्या अर्थी आपण घरी गेल्यावर सुरू व्हायला पाहिजे. आणि त्याच्यात आपण आपला जो विचार आहे, म्हणजे आपलं डोकं आपल्या धडावर असलं पाहिजे, हा जो विचार आहे तो प्रत्येकाकडे, प्रत्येक माणसाकडे पोहोचायला पाहिजे. संख्येनं आज आपण कमी असू, पण ही संख्या वाढणार आहे याची मला नक्की खात्री आहे. परत एकदा मला मोठं भाषण करायचं नाही आहे. जे विचार आहेत माझे ते मी मांडले. ज्या भाषेचं मी प्रतिनिधित्व करतो त्या भाषेचा मला अभिमान आहे आणि आज इथं मला बोलावलं हा त्या भाषेचा मी गौरव समजतो आणि तुम्हा सगळ्यांना क्रांतिकारी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.